चाल पोरी, पेटव चूल. चुलीत टाक कांदा खोबरं. कांदा खोबरं भाजू दे, तोपर्यंत वाटू हिरवा मसाला. हिरव्या मसाल्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतलेली आहे. आता घे हिरवा मसाला दन दन वाटून. सासूबाई हिरवं वाटण वाटोस तर आपण घेऊ काळा मसाला भाजून. धने, चुलीतला कांदा खोबरं टाका, तेल, लाल मिरच्या, फुटाणे इकडून तिकडून करा आणि खसखस टाका. आता घ्या मसाला खमंग भाजून. भाजणं झालं की काढून घ्या आणि द्या सासूबाईकडे वाटायला. आता सासूबाई वाटती दन दन मसाला, तोपर्यंत तुम्ही बसून घ्या. सासरीभावानं आणला आता गावरान कोंबडं. सासूबाईला वाटू द्या मसाला, तुम्ही जा आता गावरान कोंबड्याची तयारी करायला. पहिले तर पिशवीतलं चिकन काढून घ्यायचं. चिकन पाण्यानं खळखळ धुवून घ्यायचं. धुताना चिंगूसपणा करायचा आणि जास्त पाणी वापरून धुवायचं. चिकन धुणं झालं की चाल फोडणीची तयारी करू. ठेव चुलीवर कढई. कढई टाक तेल. तेलात टाक कांदा. कांदा नटू द्या. 6 वाजले पोरी, आता वावरातल्या बायका पण सुटल्या. त्यांना हाय बाय करून पुढच्या कामाला लागू. टाक आता कांद्यामध्ये गावरान चिकन. टाका हळद, मीठ आणि जे हिरवं वाटण वाटलं होतं ते पण टाका. इकडून तिकडून करा आणि जोपर्यंत चिकनचं अंगचं पाणी आटणार नाही तोपर्यंत दुसरं पाणी टाकू नका. गावरान कोंबडे पोरी, चांगलं नरम शिजू दे. चुलीवर चिकन मटन शिजायला थोडासा वेळच लागते पोरी. आता शिजलं चिकन घ्या एका कटोऱ्यामध्ये काढून. चला आता त्याच कढईमध्ये तेल टाका. तेलात टाका वाटण. वाटण खमंग परतू द्या. टाका हळद, मिरची पावडर. मीठ टाकायचं नाही, पहिलेच टाकेले. सग पाणी टाका आणि मसाला गद गद कडू द्या. मसाला कडलं की चिकन टाका. चिकनला पण मसाल्यामध्ये गद गद कडू द्या, म्हणून झाकण ठेवा. झाकण काढा आणि जेवढा रस्सा हवा आहे तुम्हाला चिकनला तेवढं पाणी वता. आता पुन्हा चिकन गद गद कडू द्या. चला, झालं गावरान चिकन, घ्या खाऊन.